हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर आजचा सब्जेक्ट आहे की हेवी साडी घालताना ती आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी घालू शकतो. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. ही माझी आवडती फेवरेट साडी आहे, पण तुम्ही बघू शकता की तिचा जो पदर आहे, तिची जी बॉर्डर आहे ती खूप हेवी आहे. तर सुरुवातीला साडी नेसताना कधी पण इथे गाठ मारायची, कारण मग ते पायाच्या खाली साडी येत नाही किंवा ती खालच्या बाजूनी मागे पुढे होत नाही, वर खाली होत नाही, म्हणून आपण ही गाठ मारायची आहे आणि ही साडी आपल्याला टक करायची आहे. तर टक करताना चला आपण ही साडी आता आपण टक करूया. व्यवस्थित अशी ती प्लेन व्यवस्थित टक करायची आहे. हे खालच्या भागाला पायाच्या खाली थोडीशी साडी घ्यायची आहे किंवा सँडलची हील बघून तुम्हाला साडीची उंची डिसाईड करायची आहे. तर साडी कधी पण टक करताना थोडीशी खेचून घ्यावी, कारण त्याच्यामुळे मग तुमचा जो पर्सनॅलिटी साडी घालताना जो लुक असतो तो खूप सुंदर दिसतो. तर थोडीशी अशी खेचून घ्यायची आहे आपल्याला, कधी पण थोडी खेचून घ्यायची आहे. सो चला आता आपण पदर बनवून घेऊया. साडी खूप हेवी आहे त्याच्यामुळे <laughs> ती मला आणि मोठी पण आहे थोडीशी. तर चला पदरची तयारी करूया. मला ही साडी खूप आवडते, खूप सुंदर दिसते ही साडी. तिची बॉर्डर तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर चला कधीही पदर काढताना आपण जसे मिऱ्या घालतो त्या टाईपच तुम्हाला या प्लेट्स करूनच ते आपल्याला पदर काढायचा आहे, कारण मग पदर आपला वर खाली होता कामा नये. तर चला, आणि हो, हा जो कोपरा आहे तो पहिला बघत जावा, चेक करत जावा, कारण मग ते साडी मागे पुढे होईल आणि नंतर मग तुम्हाला पूर्ण साडीच्या मिऱ्या घातल्याच्या नंतर लक्षात येईल की अरे पदरची बाजू आपण चुकीची घेतलेली आहे. तर हे गुडघ्यापर्यंत असा पदर आलेला पाहिजे आणि हा कोपराही लगेच चेक करून घ्यायचा की हा आपण व्यवस्थित घेतोय की नाही. तर तुम्ही बघू शकता की बऱ्याच साड्यांचा जी ही लेस असते ही खूप शॉर्ट असते, तर आपल्याला लेसच्या हिशोबाने पदर घ्यावा लागेल. तर थोडंसं अजून मला थोडं खेचून घ्यावं लागेल. तर कसं आहे मग जर ही लेस दिसलीच नाही आपल्या कमरेच्या बाजूने तर मग ते लुक व्यवस्थित दिसणार नाही. तर थोडंसं आपण लेसच्या हिशोबाने पदर घेणार आहोत. तर आता चला मी इथे पिनअप करते. पिनअप करताना कधी पण परकर आणि साडी या दोघांचं कनेक्शन असलं पाहिजे, अटॅच झाल्या पाहिजे. सो चला आता पिन लावून घेते मी. आणि आता आपल्याला पुढची स्टेप आहे ती म्हणजे प्लीट्स काढून घ्यायची आहेत, मिऱ्या करून घ्यायच्या आहेत. कधी पण सुरुवातीपासूनच प्लीट्स काढायला सुरुवात घ्यायची आहे. पहिली प्लीट्स ही कधी पण मोठी असली पाहिजे, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ही फर्स्ट प्लीट्स जी आहे ती मोठी असली पाहिजे आणि बाकीच्या ज्या प्लीट्स आहे त्या या फर्स्ट प्लीट्सपेक्षा थोड्याशा छोट्या घेतल्या पाहिजे.
त्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या प्लीट्स सगळ्या एकसारख्याच घ्यायच्या आहे आपल्याला, थोडेही कमी जास्त मागं पुढं वर खाली घ्यायचे नाही आहे आणि हा भाग सोडून द्यायचा आहे थोडासा. तर आता बघू शकता की ह्या प्लीट्स मी व्यवस्थित लावून घेत आहे. आणि ही जी मोठी प्लीट्स आहे ती का काढली बघू शकता तुम्ही, कारण ती साडी मग व्यवस्थित अशी ती एक प्लीट्स अशी असते की ती बाकीच्या सगळ्या प्लीट्सला झाकून घेते आणि पूर्णपणे कमरेचा भाग ती प्लेन करते. तर तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित अशा प्लीट्स आपण जर चेक केल्या की व्यवस्थित झालेल्या आहेत, वरखाली नाही आहेत, तर आपण थोडंसं खोचून घ्यायचे आहेत. खोचताना लक्ष द्यायचं की खाली जास्त ह्या प्लीट जास्त वर जाणार नाही. सँडलच्या हिशोबाने किंवा तुम्ही जी साडी घालताय उंचीच्या हिशोबाने ह्या प्लीट्स सेम आल्या पाहिजे आणि हे पूर्णपणे प्लेन घ्यायचं आहे. तर चला आता प्लीट्स झाल्या आहेत, मिऱ्या घालून झालेल्या आहेत. तर ह्याचं काय करायचं, तर आता बघा काही लोकं हे असंही करतात, पिना वगैरे लावतात, पण मला ह्याच्यापेक्षा सोपी पद्धत अशी वाटते की आता तुम्ही बघू शकता ह्या प्लीट्स जास्त करून आहे ना ती काठपदराची साडी असते बघा, जी अशी फुगत असते म्हणजे कॉटन टाईप, त्याच्यामध्ये ह्या प्लीट्स घ्यायला जरा सोप्या जातात. पण अशा सिल्क साडीमध्ये तुम्ही बघू शकता ह्या प्लीट्स अशा पद्धतीने जर तुम्ही घेतल्या, पूर्ण खेचून घेतल्या तर त्या मस्त अशा टाईट आणि दिसतात पण खूप सुंदर वन साईड. तर तुम्ही बघू शकता किती छान कमरेचा भाग दिसत असेल, मस्त अशा प्लीट्स पण बघा छान अशा वाटतात बघा. खेचून घेतल्याने काय होतं, कमरेचा भाग खूप सुंदर आणि स्लिम दिसतो, म्हणजे पतला दिसतो, पतली कमर. सो चला आता इथं मी खेचून घेतलं आहे आणि असं राऊंड राऊंड करून त्या आतमध्ये खोचून दिलेलं आहे. तर चला आता हे झालं आहे आपल्या मिऱ्यांचं काम पूर्ण. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दोन्ही बाजूला मिऱ्या, एका बाजूला प्लेन, दुसऱ्या बाजूला कमरेचा भाग खूप सुंदर छान अशा प्लीट्स आलेल्या आहेत. तर चला आपण आता सुरुवात करूया पदर काढायला. तर हा खूप हेवी आहे ही साडी, तर मला थोडंसं <laughs> ही साडी दिवसभर घालायची म्हटलं थोडंसं टेन्शनच येतं. तर चला प्लीट्स काढताना लक्ष द्या की हे कधी कधी काय होतं बघा, आपण प्लीट्स काढताना ना चुकतो की अरे जी आपलं कोपरा जो असतो पदराचा तो घेताना बघा मागं पुढं होतोय. मी तुम्हाला तेच सांगते की आपली चूक होते. मग त्यानंतर मग मी परत तुम्हाला व्हिडिओमध्ये हेच दाखवायचं आहे की व्यवस्थित असा बघा, दुसरी जी बाजू असते ना पदर काढताना हां असा उलटा आला पाहिजे. उलटा आला की ती बाजू बरोबर आपल्या हाताच्या कोपऱ्याला येते. तर अशा प्लीट्स काढायच्या आहेत.
आणि ही फर्स्ट जी प्लीट्स आहे, आता ही एवढी मोठी बॉर्डर आहे तर मला या बॉर्डरच्या आतमध्येच छोट्या प्लीट्स सगळ्या बनवायच्या आहेत. साडी अशी खूप सुंदर आली पाहिजे नेसता. कसं आहे की साडी ही साधी किंवा खूप सुंदर त्याच्यापेक्षा नेसली आपण कसे नेसतो त्याच्यावरती डिपेंड आहे. मग ती साधी सिंपल असेल साडी तरी ती तुम्हाला सुंदरच दिसणार, कारण ती नेसण्याची पद्धत आली पाहिजे. तर ह्या बॉर्डरच्या आतमध्ये आपल्याला सगळ्या छोट्या छोट्या प्लीट्स घ्यायच्या आहेत. तर मी काय करते, हा जो आपला हेअर म्हणजे आपला जे केसांचा क्लिप आहे तोच मी ते लावून टाकलेला आहे. पिन वगैरे लावण्यापेक्षा हे बरं पडतं ना, पण तो टाईट असला पाहिजे, कारण ती साडी हेवी आहे. तर कसं आहे, हातातून सुटायला नको प्लीट्स, म्हणून मी हे थोडंसं आयडिया केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता त्याच्यामुळे मला खालच्या प्लीट्स घ्यायला खूप म्हणजे पटकन असं झालेलं आहे माझं काम. तर खालच्या प्लीट्स मी त्याच्यामुळेच घेऊ शकले की मी वरती तो क्लिप लावला होता. तर हे केस एक मध्ये मध्ये येत होते, सो गरमही होत होतं मला. तर मी म्हटलं नेक्स्ट टाईम मी आता केस ओपन ठेवून व्हिडिओ बनवणारच नाही, कारण मला खूप साडी नेसताना प्रॉब्लेम येत होता. सो मी नेक्स्ट टाईम तसंच करणार. तर आता तुम्ही बघू शकता. आता हा पदर घेताना अजून एक टिप्स तुम्ही लक्षात घ्या. तर काही लोकं असा टाईट खेचून असा तो पदर घेत असतात पार हाताच्या वरती. तर ती पिन अशी थोडंसं तिरक्या बाजूला करून पिन लावायची असते. तुम्ही बघू शकता थोडासा तिरका पदर करायचा आणि मग ते पिनअप करून घ्यायचं आहे. आणि थोडं काळजीपूर्वक पिनअप करायचे आहे की आपल्या साडीला पिनअप करताना साडी डॅमेज नाही झाली पाहिजे, साडीचा कपडा डॅमेज होता कामा नये. तर आता हा जो उरलेला भाग आहे तो थोडासा फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यावरतून हे आपल्याला प्लीट्स घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आणि बघा तुम्ही आता किती सुंदर दिसतो बघा हा पदर. असा खूप असा वरती खेचून नाही घ्यायचा आहे, थोडासा असा तिरका घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मस्त पदर हा नेसता आलेला आहे. तुम्ही साडीचा लुक बघा, साडी किती सुंदर आहे आणि ती नेसवण्याची पद्धत बघा तुम्ही किती सुंदर आहे. साडी पूर्ण नेसून झाल्याच्या नंतर कधी पण त्या साडीला फिनिशिंग करायची आहे, म्हणजे आपण जी नेसतो साडी तिला बघायचं आहे, चेक करायचं आहे की आपला मिऱ्या कशा आलेल्या आहेत, आपल्या कमरेचा भाग कसा दिसत आहे किंवा मग आपला पदर कसा आहे, कुठून तो निसटला तर नाही आहे ना, हे सगळं आपण शेवटी शेवटी चेक करायचं आहे. पिनअप करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. सगळं डिपेंड असतं साडी नेसण्यावरती. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे साडी नेसलेली आहे. फिनिशिंग थोडीशी आपण व्यवस्थित द्यायची आहे. सो माझी साडी नेसून झालेली आहे. कशी नेसली आहे प्लीज सांगा. Thank you very much. Blog बघितलं.